हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असाल. मजेतच असायला हवं ना. मी धनश्री तुमच्या सर्वांचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. कधीतरी असं आरशासमोर उभं राहून थोडेसे नखरे करायला, स्वतःला पाहायला खूप छान वाटतं. जसं की मी आत्ता करत आहे. असंच कधीतरी मूड होतं सकाळी सकाळी मस्त फ्रेश झाले की असं नवीन साडी वगैरे वेअर केली की थोडंसं नखरे करायला मला तरी आवडतं. पण हे आपल्याला रोज पॉसिबल नसतं, त्यामुळे कधीतरी टाईम भेटेल त्या दिवशी असं थोडंसं करायचं. मला तरी आवडतं. सकाळी सकाळी स्वतःची थोडीशी सेल्फ केअर करून घेतली, मीन्स चेहऱ्याची वगैरे काळजी. आत्ता सध्या तरी ऊन खूप आहे आणि बाहेर जाणं काही होत नाही आहे, पण तरी पण उन्हाने ऑलरेडी आपण काळेच आहोत, त्यात अजून चेहरा काळा पडतो आहे. म्हणून थोडीशी म्हटलं स्वतःची काळजी घ्यावी सकाळी सकाळी, थोडीशी सेल्फ केअर. त्यानंतर थोडीशी सेल्फ केअर घेतल्यानंतर परत लागले मी माझ्या कामाला, जे की किचनमध्ये दिसतंय काकूबाईचा परत पसारा झाला. मीन्स कसं की घरात असलं की कसं पण माणूस राहतं, जसं की मी राहते. कधी असतं असं चालतं एवढं तेवढं. <laughs> त्यात गरम पण खूप होतं आहे. मस्त केस वगैरे फोल्ड केले होते. त्यानंतर आधी चहा ठेवायला घेतला. आज आहो घरीच होते, त्यामुळे आज पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंसं स्टार्टिंगला हसायलाच भेटेल, कारण मी स्वतःच खूप हसत होते. आहो घरी असले ना काही ना काही आमची त्यांचं चाललेलं असतं नाही का हसवण्यासाठी प्रयत्न. तर मस्त अशी सुरुवात झाली होती. ज्या दिवशी आहो घरी असतात ना तो दिवस माझ्यासाठी खूप छान जातो, कारण त्यांना असं शांत काही बसवत नाही, त्यांचं नुसतं काही ना काही चालू असतं नाही का. त्यात कार्तिक पण नाही आहे, त्यामुळे मी काही जास्त कोणासोबत बोलत पण नव्हते, शांत शांत राहत होते मी, माझा मोबाईल बस. तर हे बघा आहो काही ना काही मला चिडवत होते, बोलत होते, त्याच्यावरनं मग माझं पण चाललं होतं त्यांना चिडवणं, बोलणं, हसणं. असेच कधी कधी दिवस छान पण जातात, कधी कधी मूड ऑफ असला की दिवस खराब पण जातो. चालतंय, लाईफ आहे शेवटी, काही ना काही चढउतार असतातच, कधी हसतो कधी रडतो, सगळं चालूच असतं. तरी आहो तरी घरी असले ना तर ते मला असं हसवायचाच प्रयत्न करत असतात, जरी मी चिडले असले तरी ते हसवायचाच प्रयत्न करतात, कारण त्यांचा स्वभाव असा नाहीच आहे की ते कधी शांत राहू शकतात किंवा कधी असं काही जरी थोडंफार झालं ना तरी ते लगेच हसवायला येतात, बोलायला येतात स्वतःहून. समजूनच घ्या मला काय म्हणायचं आहे. तर मस्त इथं चहा वगैरे ठेवून घेतला. आहोंनी आज मला खूप कामामध्ये मदत केली होती. मस्त ज्वारीच्या भाकरी उरल्या होत्या, त्याचे आज आहोंना तुकडे करायचे होते, म्हणजे भाकरीचे. म्हणजे मी तरी पहिल्यांदाच केलं आहे. आहोंनी ह्याच्या आधी एकदा दोनदा बनवले होते, छान लागले होते. मग आहोंनी आज मला मदत केली, मस्त कांदा वगैरे चिरून दिला त्यांनी, भाकरीचा चुरा वगैरे पण त्यांनीच करून दिला. फक्त मी मस्त त्याला फोडणी दिली आणि बनवून घेतला. कांदा वगैरे पण चिरून दिला होता, लसूण पण सोलून वगैरे दिला होता. घरी असले ना कधी कधी त्यांचा मूड चांगला असला की मला मदत पण करतात, आणि कधी कधी त्यांना म्हणजे झोप नाही आवडली की मग आराम करतात मस्त, पण मदत करतात, बऱ्यापैकी भरपूर मदत करतात मला ते.
त्यांनी मग कांदा वगैरे चिरून दिला, भाकरीचा मला चुरा पण मस्त करून दिला. मला म्हटले तू फक्त फोडणीला टाक आणि बनवून दे नाश्त्यासाठी. मग मी काय केलं, लगेच फोडणीला टाकलं, तेल वगैरे टाकून घेतला, त्यात जिरे हळद टाकून घेतली आधी थोडीशी आणि मग कांदा पण फोडणीला दिला. त्यानंतर मी तुम्हाला आज मस्त पुढं व्हिडिओमध्ये माझ्या साडी कलेक्शन पण दाखवणार आहे, जे की मी आत्ता नवीनच साड्या घेतलेल्या आहेत. पण ॲक्च्युली त्याच्यावरचे ब्लाऊज काही शिवलेले नाही आहेत, माझ्याकडं दुसरे ब्लाऊज एक्स्ट्राचे होतेच, जे की असं कोणत्या पण साडीवरती मॅच होतात. मग मी सध्या तरी तेच साडीवरती ब्लाऊज वेअर करत होते. तर आज मला भरपूर काम होतं, म्हटलं सगळं काम उरकल्यानंतर दुपारी निवांत मस्त साड्या काढून त्याचे ब्लाऊज पीस पण काढायचे होते. तुम्हाला ते पुढं व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. जेवढं मला शूट करते तर तेवढं मी करत असते, जे मी दिवसभरात जेवढं करते तेवढं मी शूट करते. आणि दुपारची कधी कधी मला झोपायची पण थोडा वेळ सवय आहे उन्हाची, नाही का, आराम थोडासा. मग कधी कधी मी दुपारची आराम पण करत असते. उठल्यानंतर परत जे मग माझं काम काय करायचं असेल मी करत असले तर मग थोडंसं शूट करत असते आणि तेच तुमच्यासोबत शेअर करत असते. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. आता तरी ठरवलं आहे की रोज नाही, रोज तर गेलाच पाहिजे Vlog, पण मला माहिती आहे की रोज तर काही अपलोड होणार नाही आहे. मीन्स कसं की शूट करायला काही नाही आहे, त्यामुळे तर एक दिवसाआड का होईना पण मी Vlog अपलोड करत जाईल. तर तुम्ही असं छान असा सपोर्ट राहू द्या. आपल्याला पटापटा सबस्क्राईब पण वाढवायचे आहेत यूट्यूबला, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर बघा इथे मस्त कोथिंबीर पण हिरवीगार होती. आहोंनी आत्ता भाजीपाल्यामध्ये आणून दिली होती. फ्रीजमध्ये मस्त मी डब्यामध्ये का स्टोअर करून ठेवली होती, ती पण घेतली थोडीशी चिरायला. म्हटलं कांदा परतोस तोपर्यंत चिरून वगैरे ठेवता येईल. आणि रात्रीची मटकीची भाजी आणि थोडासा पांढरा भात पण मी रात्री केला होता, तो पण शिल्लक राहिला होता, मस्त ते पण गरम करून घेतलं. त्यानंतर इथं प्लेटमध्ये आपलं हे मिरची पावडर, मीठ आणि थोडीशी हळद थोडीशी काढून घेतली मी आणि मग ती कांदा परतल्या फोडणीला टाकली. मस्त असं सगळं एकजीव करून घेतलं, हलवून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये मस्त असं कांदा सॉरी भाकरीचा केलेला चुरा मस्त टाकून घेतला आणि फ्राय करून घेतला. ॲक्च्युली मला असं कधी ह्याची आयडिया नव्हती, कधी बनवलंच नाही आहे. पण आहोंच्या म्हणजे गावाकडे तिकडे बनवत असतील त्यांना माहीत होतं, मला काय माहीत नव्हतं, मी कधी बनवलं पण नव्हतं. मागे पण त्यांनी एकदा दोनदा बनवलं होतं, त्यांनी स्वतःच बनवलं होतं, म्हणून मला काही जास्त आयडिया नव्हती. मग त्यांनी मला सांगितलं होतं तू बनव मी सांगतो, मग मी तसं तसं बनवलं. त्यानंतर जेव्हा त्यांना पण वाढलं ना तर मी पण थोडंसं घेतलं, इतकं भारी लागलं ना खायला, खूप छान लागला. म्हणजे कसं भाकरी पण वाया जात नाही उरलेली आणि चुरा केला तर आपल्या सगळ्यांना तो पोटभर खाता पण येतो, मस्त छान लागतो. म्हणून म्हटलं इथून पुढे एखाद्या दोन भाकरी उरल्या तर असा चुरा करत जाईल आता, कारण छान लागला होता, मला तर खूप आवडला. त्यानंतर चुरा वगैरे करून घेतला, बाकीचे पण कामं बाकी होते. थोडासा व्हॉइस ओव्हर देताना इकडे तिकडे थोडीशी मिस्टेक होईल, थोडंसं समजून घ्या. तरी मी प्रयत्न तर भरपूर करते की होतं थोडंसं, लहान मुलं असली ना थोडंसं दुर्लक्ष होतं मोबाईलकडे पण. आता तरी कार्तिक आमच्या गावाला गेलेला आहे, तो नाही आहे तर मला करमत पण नाही आहे, पण आहो घरी असले तर माझा दिवस पण छान जातो. त्यानंतर मी तुम्हाला म्हटलं होतं ना, मी तुम्हाला साड्या पण दाखवेल आणि मला ब्लाऊज पीस पण कट करायचे होते. साड्या मी ॲक्च्युली ह्या सगळ्या आत्ता एवढ्यातच नवीन घेतलेल्या आहेत. सिम्पलमध्ये सिल्कमध्ये आहे, आपलं कुठे यायला जायला किंवा घरी वापरायला. त्याचे मी ब्लाऊज काय काढलेले नव्हते, ब्लाऊज स्वतःच मी स्टिच करत असते माझ्या मशीनवरती, माझे मी स्वतःचे शिवत असते. तर मी बरेच दिवस झालं म्हटलं काढेल ब्लाऊज आज उद्या, पण मला लक्षात पण राहत नव्हतं, टाईम पण भेटत नव्हता. म्हणून मी काय केलं, आज होता टाईम तर मी सगळ्या साड्या पण काढून घेतल्या ज्या की नवीन घेतल्या होत्या आत्या, आणि त्यातले ब्लाऊज पीस पण मग कट करून घेतले. आता एवढे सगळे ब्लाऊज तर एकदम शिवणं पॉसिबल नाही आहे, पण मी जसा टाईम भेटेल तसं एक एक ब्लाऊज शिवेल, कारण माझे काय ऑलरेडी माझ्याकडे दुसरे ब्लाऊज पण आहेत जे की कोणत्या पण साडीवर मॅच होतात. मी कुठे गेले मला असा ब्लाऊज पीस आवडला की मी लगेच घेत असते आणि मग मी टाईम भेटेल तेव्हा शिवत असते. मग मी असे 5 ते 6 ब्लाऊज एक्स्ट्राचे शिवून ठेवलेले आहेत कलरमध्ये, जे की जरी शिवलेला नसेल, एखादी नवीन साडी घेतली तर त्या साडीवरती कोणता पण ब्लाऊज पटकन घालता येईल असा. आणि ही साडी जी आहे ना पिंक कलरची, ही 600 रुपयाला मी साडी घेतली होती ज्यावेळेस ह्याचा ट्रेंड निघाला होता साडीचा इन्स्टावर नवीन. घेत्या वेळेस खूप छान होती साडी, पण नंतर 1-2 वेळा वेअर केल्यानंतर ती साडी एकदा धुतल्यानंतर इतका त्या साडीचा हे झाला ना, पूर्ण असा त्याचा लुकच गेला पूर्ण, म्हणजे साडी उगाच घेतली असं वाटतं आता, कारण वाटलं पण नव्हतं एवढी साडी लगेच खराब होईल. 1-2 वेळा वेअर केल्यानंतरच एकदाच धुतली, एका धुऱ्यामध्येच एवढी साडी खराब झाली, ते तुम्ही पाहू शकताय. त्यानंतर या बाकीच्या साड्या काय नवीनच आहे. ही जी आता पिंक आणि ही आहे ना जांभळी, ही साडी जुनीच आहे. जुनी म्हणजे फार पण जुनी नाही आहे, पण आहे, पण मला आवडते म्हणून मी ठेवलेली आहे. आणि माझी साडीची चॉईस पण छान आहे. मी कुठे गेले ना तर मला जर साडी आवडली तर मी ती घेते. असं म्हणजे असं नाही की घेतली आणि उगाच घेतली, मला आवडलीच नाही नंतर घालूशी वाटलं, असं नाही. मला आवडली तर मी साडी घेते, नाही तर नाही घेत. पण माझ्या साडीच्या बाबतीत तर माझी पर्सनॅलिटी छानच आहे, हे तर मला पण माहिती आहे. आणि मला शक्यतो सिल्कमध्ये डेली यूजच्या मस्त साड्या अशा रोज डेली यूजला आपण यूज करू शकतो अशा साड्या मला आवडतात, म्हणून मी जास्त करून त्याच घेते. आणि ज्या की पैठणी वगैरे भारीतल्या साड्या असतात त्या दिवाळीला, पाडव्याला किंवा लग्न वगैरे असलं, काय कार्यक्रम असला तरच मी थोड्या भारीतल्या साड्या घेते, नाही तर अशा सिम्पलमधल्या साड्या मी डेली यूजला वगैरे घेत असते. त्यानंतर हा माझा मेकअपचा कप्पा आहे, ज्यात की माझे भरपूर असे कानातले आहेत, छान असे झुमके टाईपमध्ये पण खूप आहेत. तुम्हाला पाहायचं असेल तर मला सांगा, मी त्याचा पण Vlog नक्की अपलोड करेल. सगळं म्हणजे कानातले, बाकी गळ्यातले सेट वगैरे भरपूर आहेत, मंगळसूत्र कलेक्शन भरपूर जे मेकअपमध्ये येतं सगळं ते ज्वेलरीमध्ये. त्यानंतर ही ब्लॅकवाली साडी आहे, आत्ता मी संक्रांतीला घेतली होती. खूप छान साडी आहे, वेअर केल्यानंतर खूप छान अशी अंगाला चापून चोपून बसते. त्यानंतर ही साडी तुम्हाला मी जी म्हटलं होतं पूर्ण खराब झाली साडी. एक दोन धुण्यामध्ये साडी खूप खराब झाली, म्हणून मी काय केलं, ठेवून दिली साडी, नको म्हटलं घालायला. कारण इस्त्री जरी साडीला केली तरी साडी मला वाटत नाही की व्यवस्थित घातल्यानंतर पण दिसेल आता. सो जाऊ द्या, घेत्या वेळेस काय एवढं कळलं नाही की एवढे लगेच एक दोन वेळा घातल्यानंतर एवढे एका धुण्यातच खराब होईल, पण जाऊ द्या, गेले वेस्ट, तर ठीक आहे, चालतंय. त्यानंतर ही लाल एक साडी आहे रेडवाली, खूप छान साडी आहे. म्हणजे साडीचं सूत असं मऊ आहे. मला अशा सिल्कमधल्या साड्या आवडतात जास्त. काय आपलं साडी कलेक्शन खूप मोठं नाही आहे, पण आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हे आत्ता नवीनमधलं आहे, एवढ्यात मी नवीन साड्या घेतलेल्या आहेत. आणि जुनं कलेक्शन म्हटलं ना तर ते खूप साड्या आहेत बाकीच्या पण. मला ब्लाऊज पीस काढायचे होते, म्हणून मी काय केलं, सगळ्या साड्यांमध्ये पटापट ब्लाऊज पीस, मी कारण एका पण साडीचा ब्लाऊज पीस काढलेला नव्हता, म्हणून मी काय केलं, सगळ्या साड्यांमध्ये ब्लाऊज पीस काढून घेतले. त्यानंतर मस्त घड्या वगैरे करून ठेवून दिल्या, वरच्यावरच ठेवल्या ज्याने की माझ्या लक्षात राहील. साड्या वगैरे परत कपाटात होत्या तिथं ठेवून दिल्या घड्या घालून व्यवस्थित. ब्लाऊज पीस पण एका ठिकाणी ठेवून दिले.